हक्काची, अरे मानधनवाढ आमच्या हक्काची. अरे या सरकारचं करायचं काय? हम सब आशा गटप्रवर्तकांचा मानधनवाढीचा GR निघालाच पाहिजे. आशा गटप्रवर्तक मानधनवाढीचा GR निघालाच पाहिजे. अरे वाढ आमच्या हक्काची. अरे असा कसा देत नाही? आशा गटप्रवर्तकांच्या मानधनवाढीचा निर्णय झालाच पाहिजे. अरे या सरकारचे हम सब, हम सब. अरे आवाज, आमच्या मागण्या मान्य करा. अरे खुर्च्या खाली करा म्हणा द्यायला. अरे आरोग्य मंत्री, अरे आरोग्य मंत्री, आरोग्य मंत्री, आरोग्य मंत्री, वित्त मंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अरे मोदी सरकार, आरोग्य मंत्री, वित्त मंत्री, आरोग्य मंत्री, हम सब. अरे आवाज दो, अरे आवाज दो.
मी ललिता पुरुषोत्तम बोदळे, CITUच्या वतीने बोलत आहे. मागच्या ऑक्टोंबर ते नोव्हेंबरपर्यंत आम्ही संप केला होता. त्या कालावधीत सरकारने घोषणा जाहीर केली की आशाला 7,000 आणि गटप्रवर्तकांना 10,000 हे मानधन देण्यात येईल. पण त्यांनी नुसते पोकळ आश्वासनं दिलेले आहे. या पोकळ आश्वासन दिल्यामुळे आम्ही त्या संप मागे घेतला आणि आता अजून आम्ही संपात उतरलेलो आहोत. Maharashtra त 70,000 आशा आहे आणि ते आज देऊ उद्या देऊ असं GR बाहेर काढण्यात येईल असं आश्वासन देत आहे, पण आजपर्यंत कुठलंही आश्वासन त्यांनी दिलेलं नाही, GR बाहेर काढलेला नाही आहे. तर त्यांनी GR बाहेर काढावा, कारण आमदार खासदारांना 2 लाख 3 लाख देण्यात ते विचार करत नाही आणि एकीकडे म्हणतात की आरोग्य विभागाचा आशा आणि गटप्रवर्तक हा कणा आहे, पण त्या भगिनीकडे दुर्लक्ष देत आहे. कोणता आभा कार्ड काढायचा, आयुष्यमान कार्ड काढायचा, फक्त संपात त्यांनी कामं जास्तीचे सांगायचे आणि त्यांच्यावर विचार न करता त्यांना कुठलाही त्यांची दखल न घेता त्यांना फक्त कामं सांगत आहे, पण त्यांचा विचार कुठलाही करत नाही शासन. या शासनाला जर काही आशा आणि गटप्रवर्तकांकडनं निवडून यायचं असेल तर यांनी एक विचार करायला पाहिजे की लवकरात लवकर GR काढायला पाहिजे.
स्वाती कैलास वाया, मी अंढेरा PSC गटप्रवर्तक. आमच्या गेल्या काही दिवसापासून खूप मोठे आंदोलन चालू होते. आमच्या 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर पर्यंत आम्ही आंदोलन केले. त्यामध्ये आमच्या काही मागण्या मंजूरही झाल्या, परंतु अद्यापही सरकारने आम्हाला आजपर्यंत त्याचंही काही दिलेलं नाहीये. तर ते असं दिले होते आशांना 7,000 रुपये तर गटप्रवर्तकांना 10,000 रुपये, पण त्याचा लेखी अजून काहीच आम्हाला मिळालं नाही. त्यामुळे आम्ही आता 12 जानेवारीपासून परत संपावर गेलेलो आहोत. तर त्यासाठी आमच्या मागण्या होत्या की आशाताईंना 7,000 रुपये तर गटप्रवर्तकांना 10,000 रुपये हे मिळालेच पाहिजे, दिवाळी भेटही मिळालीच पाहिजे. हे जोपर्यंत आमचा GR निघत नाही तोपर्यंत आम्ही हा संप माघार घेणार नाही. आणि त्याकरता आम्ही आता 28 जानेवारीला म्हणजे 29 जानेवारीसाठी मुंबईमध्ये पण आझाद मैदानावर उतरणार आहोत. त्यासाठी सरकारने आमचा GR लवकरात लवकर काढण्यात यावा, नाहीतर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे.